कल्याणमध्ये गाडी लावण्याच्या वादातून मोठा राडा झालाय. कल्याणच्या बैल बाजार परिसरात हा राडा झालाय. लोखंडी रॉडने दोघांना बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला असून दुसऱ्याला किरकोळ दुखापत झाली आहे. सध्या या दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरला औषध देण्यासाठी आले होते. MR यांनी एका दुकानासमोर गाड्या लावल्याने वाद झाल्याने राडा झाला आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी तपास सुरू केला आहे.
आज दुपारी 2 वाजता नित्यानंद हॉस्पिटलसमोर डॉक्टर समीर उपासनी यांच्या इथे आमचे कॉलचे दिवस असतात, तर काही MR आमचे येतात आणि इथं कॉल करतात. पण काही कारणास्तव आमच्याच एका बंधूची गाडी तिथं पार्किंग केली होती, त्यात त्यांचा थोडासा वाद झाला. पण त्या वादाचं रूपांतर एवढ्या हाणामारीपर्यंत झालं. पण त्या हाणामारीचं काही कारण नव्हतं. इतर जो पक्ष होता त्यांचे काही माणसं आली, त्यांनी त्या गैरफायदा घेतला आणि आमच्या MRsला मारलं. एक नाही, दोन नाही, तिघांना मारलं.
कशावर झालेलं आहे?
आणि हे फक्त कारण की गाडी इकडनं काढ, ज्यांनी गाडी काढायला सांगितली त्यांनी पहिलं मारामारी करायसाठी आला, पण तो नंतर पूर्णपणे तो पळून गेला.
काय कारण आहे?
पण नंतर 4-5 जण जे आले ते व्हिडिओ फीड पण आम्ही पोलिसांकडे दिलेली आहे त्या गोष्टीची. पण तेव्हा ही व्हिडिओ फीड दिल्यानंतरसुद्धा त्यांचे जेवढेही तिकडे मारणारे होते, त्या आमच्या सरांना मारले, त्यांचे डोकं फुटली, हेड इंजरी झाली आहे. आता तिकडे पोलीससुद्धा गेलेले आहे त्यांची चौकशी करण्यासाठी. पण मला तर असं वाटते की हे पूर्णपणे जातीवादमुळे हा दंगल झालेली आहे थोडीशी, कारण की तिथं तेव्हा मुलाचं नाव आम्ही फक्त पाटील घेतलं, त्या कारणाने त्या मुलाला जास्त मारण्यात आलं. 4 ते 40 जण आले तिकडे की नाही बाबा इथं मारायचं आहे. पण आता आमचं एवढंच आहे की आम्हाला यातून हक्क न्याय मिळाला पाहिजे की जातीवाद तिकडे होतोय, तर पोलिसांनी याकडे बारकाईने लक्ष द्यावे आणि यातून आम्हाला निर्णय जस्टिस लवकरात लवकर भेटावा, हीच आमचं तुमच्याकडे
पण होते ना आपले.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.